हॅलो गाईज, तर आता मी बेडरूम साफ करणार आहे. माझी आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे आणि मला आत्ताच बेड साफ करावं लागते, कारण की बाबू मला काही <clears throat> त्याची आंघोळ होईपर्यंत मला काहीच कामं करू देत नाही. तर आता मी पटकन बेड आवरते. तर बघा बेड रेडी झालेला आहे. आता इथे जो कपडे वगैरे काढून ठेवले आहे बाबूनं सगळे, आता हे आवरणं आहे मला. बघा या स्टँडसाठी हा एवढा रडत होता, स्टँड दिलं तेव्हा चूप राहिला. काऊन साईश हं? एवढा जिद्दी झाला हे हप. बघा माझी बेडरूम झाली आहे पूर्ण स्वच्छ. मला किचनचं बघायचं आहे आणि वर कपडे टाकायला जायचे आहे. तर चला दाखवतोच तुम्हाला आज काय काय होते. तर हा बघा चावीसोबत खेळत आहे आता. बघा आता यांनी आलेले आहे. कुठे गेलते जी?
आम्ही गेलतो, माझं काम होतं. मी काय म्हणतोय प्राची?
तर मी आता बाहेर मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे, तर तुम्हाला पण दाखवतो. मी छान रांगोळी काढलेली आहे. फिरा फिरा. बघा आमच्या बाबूची राईड. <laughs> कसं वाटते साई? त्याला खूप आवडते याच्यावर फिरायला. चला. अरे बा, ट्रक आहे घेऊन चालले का? पसारा करू नका दोघं जण.
पायांची गाडी किती मोठी आहे गाडी. लावून टाका पार्किंगला, लावा गाडी. बस होते होते होते, उतरा, लय झाले नाटक.
तसंच बसून राहा.
बसते बसते तर सोडा. बापरे पडला. चला चला तू चला चला चला, दिगी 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 चला. पा कसा चालते तो, पा बिना सोडता चालते. चला चला चला, दिगी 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 दिगी, चल चल चल. आहा शाहू दिगी दिगी चालत.
तर आता मी लपणार आहे. साईशले म्हणून झोप कुठं आहे म्हणा पप्पा.
साई पप्पा कुठे आहे? पप्पा पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? कुठे गेले? भोर गेले? कुठे गेले? कुठं कुठे आहे? कुठे आहे पप्पा? कुठे गेले? कुठे गेले? कुठं आहे? कुठं आहे पप्पा? कुठं आहे? कुठं आहे? <laughs> त्याला माहित आहे पप्पा कुठं आहे.
कुठे गेलतो मा? कुठे गेलतो?
काऊन जे झोपून आहे तुम्ही? आता पहा बरं किती वाजले, सहा वाजून राहिले. हा झोपाचेच काम आहे का तुम्हाला?
कान दुखून राहिला, कान बंद पडला आहे एकदम.
एक दिवस कान दुखते, एक दिवस गळा दुखते, एक दिवस काय दुखते, रोज काय दुखतच राहते का?
कान बंद पडला ना, हा कान बंद पडला आहे तर एकदमच कस तरी वाटत आहे. कानच बंद पडला तो अचानक मध्ये.
कसा काय?
का माहित का, एक बाई आहे भली बडबड करते, ती एक साईडचा कानच बंद पडला.
हो का?
हम्म. तिची वाक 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 ऐकू ऐकू
हो का?
कानच बंद पडला.
तोंड कधी बंद पडन तुमचं?
हम्म?
तोंड कधी बंद पडन?
माय तोंड कायले बंद पडलं? तू ये काना, माय तोंड बंदही झालं तर तू थोडी कानं बंद होणार आहे.
हा
माय सोनार आहे जे काही होय ते.
चला मग कुठे घेऊन चला ना.
नाही आज कुठंच नाही, आज घरीच राहायचं.
काऊन जी?
कान दुखत आहे सांगत नाही का तुला?
का का कानाच्या बहाण्यानं तुम्हाला घरी राहायचं आहे ना?
का हम्म.
आता जर कोणी बोलायला का लगेच जाता तुम्ही?
नाही नाही, कुठंच नाही जात मी. कोणी बोलवायचं जाऊ दे.
तुम्हाला माहीत आहे ना, मी ना जेव्हा कुठं न्या म्हणलं तर तसंच आहे तुमचं.
ये खेळायचं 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 खेळायचं
पण साई हा मला एवढ्या जोरात डसला, खूपच जोरात.
खेळायचं का? त्याच्यात बसतं
<laughs>
पडतं का?
कुठं जायचं?
कुठं जायचं? ठीक आहे, चाल. कुठं चालतं? हो घे, चाल ना. कुठं चालतं? काय करायचं काय? त्याच्यावर बसून फिरव म्हणते, हे त्याच्यावर बसून फिरतं.
तिकडे जा.
जा.
<laughs> रडायला लागला याच्यावर फिरासाठी. मित्रांनो, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आज काय आम्ही तुळशीचं लग्न नाही लावणार आहे, कारण की उद्या दांडे वगैरे आणणार आहे आम्ही. तर तुळशीच्या लग्नाची आम्ही उद्या तयारी करणार आहे. आणि तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही आता रेग्युलर ब्लॉग टाकणार आहे, हर ब्लॉगमध्ये म्हणतो, पण आता उद्यापासून बघा तुम्ही, आम्ही रोजच ब्लॉग टाकणार आहे, कारण की काहीतरी सरप्राईज येणार आहे. आम्ही कुठला तरी बिझनेस चालू करणार आहे. बिझनेस म्हणजे तो तात्पुरता बिझनेस आहे, ट्राय करणार आहे आम्ही.
काय ना,
तर यांनी मला चॅलेंज करत आहे, तर मी ट्राय करते की मस्त तुम्हाला दाखवणारच आहे कुठे लावणार आहे तर मी शॉप वगैरे. दोघे बसले आता. मित्रांनो, मागच्या वर्षीप्रमाणे आम्ही तुम्हाला दाखवलं होतं कार्तिकेचा खूप मोठा प्रोग्राम, तर यावर्षी आम्ही गावाला गेलो नाही, काही कारण होतं त्याच्या मागे म्हणून गेलो नाही आम्ही. तर कितीही काही लोकांसाठी केलं तर कदर नसते, काहीच केलं नाही, एका दिवसातच परत गेले हे ऐकण्यासाठी जाऊन काही फायदा नाही राहत. आणि
जिथं माझ्या बायकोची इज्जत नसेल ना तिथं मी पण जाणार नाही, म्हणजे नाही जाणार.
आणि मी काही यांना शिकवलं नाही किंवा काही नाही, त्यांची इच्छा आहे ते कुठे पण जाऊ शकते आणि माझी इच्छा आहे मी कुठे पण जाऊ शकते. मला जिथे आवडेल किंवा मला जिथे माझं मन लागेल मी तिथेच जाईन आणि जे माझ्यासाठी करतात मी तिथे जाईन. तर आमच्यासाठी जे तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या गोष्टी
तर तुम्हाला हे ऐकायचं असेल की आम्ही तर तेथून आम्ही अर्ध्या रात्री म्हणजे जेवण वगैरे करून आम्ही साडेआठ नऊ दहा कमीत कमी दहा अकरा वाजले होते. तर अकरा वाजता त्या साडेनऊ दहा वाज दहा वाजता तर घाटातून माझ्या छोटूशा मुलाला घेऊन मी रात्री आलो.
नाही, दहा नाही, साडेनऊ वाजले होते.
तिथून निघून थोडेसे भांडणं झाले, प्राचीला थोडेसे बोलले आणि थोडेसे नाही ते बोलले ते एवढे टोचण्यालायक बोलले की ते आता तुम्हाला सांगणारच आहे मी. तर तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता काय झालं काय नाही. आणि एवढा साजरा एवढा साजरा चांगला सण असून आम्ही तिथं होतो नाही. तर मी मला बोलावलं खूप लोकांनी काही ये ये, पण नाही जाऊ शकलो, कारण की नाही जायचं ना आपल्याला तिथं. जिथं आपल्या बायकोची कदर नाही तिथं आपण कशाला जायचं. आणि हेच नाही, आणि ते पोरगी सगळ्यांचं करते, सगळ्यांचं म्हणजे जे काही करायचं आहे तिथे जे सुनीनं केलं पाहिजे ते सगळ्या काही गोष्टी करते, पण त्यातले ते पटत नाही. नाही पटत तर ते त्यांचं हे आता. पण मला जे सपोर्ट केला आहे ते ते प्राचीनं केलं आहे. मी या लाईफमध्ये म्हणजे मी आता ज्या कंडिशनवर आहे, मी हे घरदार बांधलं, हे सगळं केलं, आमच्या हे दोघांच्या मेहनतीनं बांधलं ना, का मी एकटा नाही आहे. जसं इले हिला बोलतात म्हणजे तू म्हणजे लढून पडून खरं करणं, ह्या सगळ्या गोष्टी बोलले आहे का नाही. तर ते तुम्हाला मी पूर्ण उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण सांगणार आहे. तसं पण मी सांगणारच. प्राची मला खूपदा म्हटलं का नका नका सांगू असं तसं, पण ह्या गोष्टी तुम्हाला पण माहीत असो का आमच्या घरात पण काय चालू आहे हे तर माहीत असायला पाहिजे ना. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग तर इथंच थांबूया.
आणि आणि मेन गोष्ट त्यांनीच मला बोलले नाही. स्टार्टिंग काय झाली होती, मजाकीवरून स्टार्टिंग झाली. यांच्या बहिणीने फक्त एवढं म्हटलं होतं की साडी घेऊन दे वैभव, तर त्याच्यावर मी मजाकीत उत्तर दिलं की तुम्ही पण आम्हाला द्यायला पाहिजे. बस ह्या छोट्याशा गोष्टीवरून स्टार्टिंग झाली आणि खूप काही लांबत लांबत रडून पडून खरं करते आणि खूप वेगळ्या गोष्टी. तर तुम्ही आमचे मागचे ब्लॉग बघले बघितले असेल. मी तिथे जाऊ द्या, आता आपण केलेलं कोणाला सांगा नाही लागत, देव बघत आहे मी किती केलं किती नाही केलं. तर देवाला माहीत आहे मी कोणाचं किती केलं आणि किती नाही केलं, आणि कोणी माझं किती केलं हे पण देवाला माहीत आहे, मला सांगायची गरज नाही आहे. तर मला सोशल मीडियावर हे गोष्ट सांगायची गरज नव्हती, पण आता
हे सांगावं लागेल, माहीत असो तुम्हाला पण.
यांनी मला फोर्स करताय तर जाऊ द्या, आता यांनी ना सांगून दिलं आणि याच्या पुढं काही कोणाचा विषय निघणार नाही आहे. आणि बस आता आपले डेली ब्लॉग, आमची तिघांची फॅमिली आणि हे सगळे दिसणार आहे तुम्हाला. आमच्या दोघांची भानगड हे पण दिसणार आहे आणि त्या त्या गोष्टीवरून आमच्या दोघांचे पण खूप भांडणं झाले, पण आमच्या दोघाला भांडून काही पर्याय नाही आहे. आ आखरी आमच्या दोघाला सोबत राहणं आहे, कोणी आमच्यासोबत राहणार नाही आहे. तर बस एवढंच. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाबू झोपलेला आहे, आता आम्ही पटकन जेवण करून घेतो. Bye bye.